हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. मी आले आहे मुंबईला air show बघण्यासाठी. तुम्हाला सांगितलं होतं मी त्या दिवशी मरीन ड्राईव्हला air show आहे. आपले जे airforce आहे त्यांच्याकडून खूप छान असं काही काही वेगवेगळे असे स्टंट्स केले जातात, ते बघण्यासाठीच मग आम्ही चाललो आहोत. हे आहे बृहन्मुंबई महानगरपालिकेचं मुख्य कार्यालय आणि हे सी एस टी स्टेशन. तर इथून बघा किती गर्दी होती सगळी मरीन ड्राईव्हवरती. सगळे लोक जे आहेत ते air show बघण्यासाठी आलेले आहेत आणि ऊन भरपूर होतं आणि बाराचा शो होता, साडे अकरा ते एकपर्यंत होतं. बारा वाजले होते चालू होण्यासाठी. हा रस्ता गाड्यांसाठी बंद केला होता कारण भरपूर लोकांची गर्दी होती. सगळ्या रस्त्यावरती माणसंच माणसं होते. आणि इथे बघा छान असं समुद्राच्या वरती असा हा air show आपल्याला पाहायला भेटणार होता, कारण की मोकळी जागा तिथेच आहे मुंबईत. तर पोलिसांचा पण तितकाच बंदोबस्त व्यवस्थित होता, लोकांची गर्दी होऊ नये किंवा लोकांना त्रास होऊ नये म्हणून. तर थोड्या वेळातच air show सुरू होणार होता आणि आम्ही ह्या झाडाखाली थांबलो होतो.
शो संपला आणि आम्हाला भूक लागली होती आणि मी घरून आज भोगी असल्यामुळे भोगीची भाजी जी असते, खेंगाट म्हणतो आम्ही, ते खेंगाट आणि भाकरी घेऊन आले होते आणि मरीन ड्राईव्हवर बसून आम्ही ही खेंगाट भाकरी खाल्ली. मला वाटतं मरीन ड्राईव्हवरती असं खेंगाट भाकरी खाणारे आम्ही पहिलेच असो, कारण कसं होतं की आपले जे सण आहेत ते पण करणं महत्त्वाचं होतं. तर त्यामुळे म्हटलं आता बनवलेलं होतं मी सकाळीच लवकर, तर घेऊनच जाऊया तिकडे जाऊन बाहेरचं खाण्यापेक्षा. आणि बाहेर काय आपल्याला वडापाव वगैरेच खावं लागणार, तर त्यापेक्षा घरचं जेवण केलेलं कधीही चांगलं. तर इथे बघा अगदी दहा मिनिटात सगळी लोकं जिकडचे तिकडे झाले, सगळी गर्दी कमी झाली आणि आम्ही थोडा वेळ बसून मग आलो. आता इथे सगळे फोटो सेशन वगैरे सुरू होतं. ऊन भरपूर असल्यामुळे आम्ही तिथे नॅचरल्सचं आईस्क्रीम ऑर्डर केलं आणि ते ते लोक देऊन पण गेले. हे खूप आश्चर्य वाटले की म्हणजे आपलं लोकेशन व्यवस्थित माहीत नसतानाही त्यांनी छान डिलिव्हर केलं आहे. आणि मग आईस्क्रीम खाऊन मग आम्ही थोडं ऊन कमी झाल्यानंतर इथे फोटोज क्लिक केले. फिरण्यासाठी म्हणाल तर खूप छान जागा आहे ही. संध्याकाळच्या वेळी किंवा अर्ली मॉर्निंग जर तुम्ही गेला तर खूप छान वाटतं इकडे. छान हवा वगैरे आणि पाणी बघायला पण छान वाटतं आणि सनसेट पण खूप छान दिसतो इथे. पुढच्या बाजूला लोक पाण्यात पण उतरले होते, म्हणजे रस्ता होता जाण्यासाठी, तर मग आम्ही पण तिकडे गेलो.
आज लय मोठी लाट आली, मोठी लाट आली. काहीच पाणी नाही बघ.
हा
खाली बघ, काहीच नाही. आता वरती बघ. हा थांब, बघत राहा वरती. आता खाली बघ.
हा किती सारं.
काय आता वरती बघ. थांब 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 थांब, आता खाली बघ.
तर अशा प्रकारे air show बघून, मरीन ड्राईव्हवरती भोगीची भाजी आणि भाकरी खाऊन, पाण्यात खेळून वगैरे मस्त आम्ही घरी आलो. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही air show कधी बघितला नसेल तर तुम्हाला ऑनलाईन पण ते बघायला भेटेल किंवा नेक्स्ट इयर तुम्ही पुन्हा इथे येऊन लाईव्ह पाहू शकता. लाईव्ह पाहण्याचा वेगळाच एक्सपिरियन्स असतो. तर चला पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या and always stay positive. Bye bye.